नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट तयार होणारे मस्त असे केसर मोदक. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे मोदक आज मी अतिशय झटपट तयार करणार आहे आणि तेही मी डेअरी व्हाईटनरपासनं आज हे मोदक बनवणार आहेत. शक्यतो काय होतं, मिल्क पावडर आपल्याला किराणा शॉपमध्ये अगदी इझिली मिळत नाही, पण Dairy Whitener अगदी इझिली मिळतं. याचे छोटे छोटे पॅकेट्स पण असतात जे 10-10 रुपयाला मिळतात सॅशे, ते पण वापरू शकता. किंवा इथे एक मी मोठं 200 ग्रामचं पाऊच घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, एक पॅन घ्यायचं आहे किंवा एखादी नॉनस्टिक कढई असेल ना तर ती घेतलीत ना तरी पण चालेल. आता हे 2 वाट्या, याच वाटीने 2 वाट्या मी Dairy Whitener घेतलेला आहे. आता जर Dairy Whitener नसेल आणि तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता इथे पाऊण वाटी मी गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. गरम दुधाचा वापर करायचा नाही आहे, थंड दूध गरम करून थंड केलेलं दूध इथे वापरायचं आहे. त्यानंतर ना एक 3 ते 4 चमचे दुधामध्ये काही केसरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, तर ते देखील आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये जर का Dairy Whitener mix केलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला थंड दुधामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला पॅन जे आहे ते गॅसवर ठेवायचं आहे आणि अतिशय स्लो फ्लेमवर आपल्याला हे घट्ट होईपर्यंत आपल्याला मस्त असं याला ढवळून घ्यायचं आहे. तर याला कंटिन्युअसली या पद्धतीने ढवळायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं मिश्रण, त्यामुळे आपल्याला कंटिन्युअसली याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर हळूहळू आहे ना हे थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला हे छान असं सतत परतत राहायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे, साजूक तूप टाकलेलं आहे आणि तूप टाकल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आता साखर टाकायची आपल्याला. तर साधारणपणे एक 3 ते 4 चमचे साखर घेतलेली आहे. आता इथे मी जी वाटीने Dairy Whitener मोजून घेतलं होतं ना, तर ती छोटी वाटी होती, त्यामुळे मी इथे 3 ते 4 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही जर थोडं जास्त प्रमाणात बनवत असाल तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकता. तर एवढ्या वाटीसाठी हे अगदी परफेक्ट साखर आहे, परफेक्ट गोडीचे मोदक तयार होतात. आता यात वेलची पूड टाकलेला आहे, साखर छान विरघळलेली आहे. आता वेलची पावडर टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर ना याचा आता गोळा होईपर्यंत छान असं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनटात त्याचा गोळा तयार होतो मस्त असं. पॅन सोडायला लागतं मिश्रण, म्हणजे इथं आपलं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजून घ्यावं. तर याला व्यवस्थित असं बघू शकता छान असं आता चिटकत नाही आहे पॅनला, मस्त गोळा तयार झालेला एका साईडला आलेला आहे मिश्रण. तर हे आपण काढून घ्यायचं आहे किंवा यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे, थोडासा थंड करून तो हाताने त्याची गोळी होते का हे बघायचं आहे. गोळी होत असेल ना अगदी छान अशी, तर हे काढून घ्यायचं आहे मिश्रण. तर काढून एका ताटात टाकायचं आहे आणि छान असं याला संपूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर ना मग याचे मोदक करायला सुरुवात करायची आहे. तर मिश्रण जे आहे ते इथं संपूर्ण थंड झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की हाताला हे मिश्रण चिकटतंय तर थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि तुपाच्या हाताने हे छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर इथं आपण मिल्क पावडरऐवजी Dairy Whitener वापरतोय, त्यामुळे थोडंसं हाताला चिकटू शकतं, थोडंसं मिश्रण स्टिकी होऊ शकतं. त्यामुळे इथे तूप लावून आपण याला छान असं याचे मोदक करून घेणार आहोत. तर मोदकचा साचा घेतला इथे मी आणि याला व्यवस्थित असं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक चिटकणार नाहीत. आता या पद्धतीने मोदक करून घ्यायचे आहेत मस्त असे. तुम्ही मिल्क पावडरनी पण हे मोदक आहे ना बनवू शकता. प्रमाण इथे सेम तुम्ही वापरू शकता. जसं इथं मी प्रमाण घेतलेलं आहे तर तेच प्रमाण वापरून तुम्ही मिल्क पावडरचं देखील मोदक तयार करू शकता. आता आपण मस्त साचा उघडून बघूयात. तर छान असे अगदी मस्त सुबक असे मोदक आपले तयार झालेले आहेत, खूप छान होतात. आता मार्केटमध्ये पण मिल्क पावडर मिळत नाही किंवा मिळाली तरी कोणत्या प्रकारचे मिल्क पावडर घ्यायची हे समजत नाही, कारण मिल्क पावडरमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या मिल्क पावडर आहेत, जसं की स्किम मिल्क पावडर आहे, होल मिल्क पावडर आहे, असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मिल्क पावडर असल्यामुळे कळत नाही कोणतं मिल्क पावडर घ्यायचं. तर तुम्ही Dairy Whitenerने हे मोदक आहे ना अगदी सहज बनवू शकता आणि खूप छान होतात हे मोदक. थोडंसं स्टिकी होतात पण छान होतात मोदक हे. तर एकदा करून बघायला काही हरकत नाही आहे. तर वरून आहे ना मी मोदकाला मस्त असे पिस्ताचे अगदी छोटे छोटेसे काप केलेले आहेत, तर ते लावून घेते आहे, थोडंसं छान अट्रॅक्टिव्ह दिसावं यासाठी. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.